नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषी फेसबुक पेज लाईक ला करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा अध्यक्ष महोदय निवडणुकीच्या काळामध्ये आपण लाडक्या बहिणीबद्दल कशा पद्धतीने मोठे मोठे कार्यक्रम घेतले हे बघितलं अध्यक्ष महोदय आम्हाला सुद्धा त्या योजनेचं स्वागत करावं लागलं चांगली योजना आहे जर कोणाच्या घरामध्ये पैसा जात असेल तर चांगली गोष्ट आहे कार्यक्रम तर इतके भव्य घेतले तालुक्या लेवलला जाऊन घेतले अंगणवाडी सेविकांचा त्याच्यासाठी वापर केला गेला बरंच काय झालं हरकत नाही सरकारची योजना होती त्यांनी ती योजना आणली पंधराशे रुपये दिले आणि पंधराशे रुपये देत असताना अडव्हान्स मध्ये पैसे दिले मग दोन महिन्याच्या अडव्हान्स म्हणजे इलेक्शनच्या आधी तीन तीन हजार रुपये चार चार पास -पास हजार रुपये पाच पाच हजार रुपये त्या ठिकाणी लोकांना मिळाले ठीक आहे त्याचा फायदा तुम्हाला अध्यक्ष महोदय महत्वाचे बोलू द्या आम्ही कुठे टीका करतोय साधत बोलतोय अध्यक्ष महोदय ठीक आहे त्याचा त्या माता भगिनींचा आशीर्वाद तुम्हाला तिथं लागला पण आम्ही भाषण ऐकत होतो कारण का जे सत्तेत आहेत त्यावेळेस ते त्यांच्याकडे जरा बघावं लागत होतं काउंटर करावं लागत होतं ताईंचं भाषण ऐकलं अशा अनेक लोकांचं भाषण ऐकलं एकवीसशे रुपये करणार पंचवीसशे रुपये करणार असे त्या भाषणामध्ये होतं आम्हाला असं वाटलं दिलेला शब्द पाळला जातो पण फक्त चार साडेचार वर्ष कृपा करून तुम्ही थांबू नका वरचं भाषण आम्ही ऐकलं आम्ही थोडी म्हणलं होतं एका वर्षात देऊ मग त्याचा अर्थ इलेक्शनसाठी तुम्ही थांबणार असता तर त्याला चार वर्ष थांबावं लागेल वाढवत असताल तर आत्ताच वाढवा आम्हाला आतलं कळतं की वीस पंचवीस लाख टार्गेट तुम्ही ठेवलं की त्यांची नावं कमी करायची कशाला कमी करायचे अध्यक्ष मोदय त्यामुळे याच्यामध्ये थोडंसं लक्ष देण्याची जरूरत आहे पण फक्त एक महत्वाचा मुद्दा है सर्वा गेतला भायल या सर्व मंत्र्यांनी सरकारली समजून घेतला पाहिजे या लाडक्या बहिणीला पैसे का द्यावे लागतात कारण का सोयाबीनचे भाव आपण देऊ शकत नाही शेतीमालाला भाव देऊ शकत नाही नोकरी देऊ शकत नाही त्या ठिकाणी लोकांचा खर्च वाढलेले आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टी असल्यामुळे पंधराशे रुपये मिळाले तरी लोक जर खुश होत असतील तर त्याचं मुख्य खोलामध्ये जाऊन याच्यामध्ये काय बदल आपल्याला करता येतील का तुम्ही आता सत्तेत आलेला तुम्हाला संधी पाच वर्षाची मिळालेली आहे त्यामुळे मूलभूत गोष्टींवर खऱ्या अर्थाने आता काम अध्यक्ष महोदय करायची जरूरत आहे असं मला वाटतं असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषी चर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा